पेणच्या उपनगराध्यक्षपदी निवृत्ती पाटील यांची बिनविरोध निवड. अजय क्षीरसागर व मितेश शहा स्वीकृत नगरसेवक घोषित. आज शुक्रवार दिनांक 16 जानेवारी रोजी पेण नगर परिषदेची पहिली सर्वसाधारण सभा नगर परिषदेच्या सभागृहात उत्साहात पार पडली. या सभेत उपनगराध्यक्ष पदाची तसेच दोन स्वीकृत नगरसेवकांची निवड प्रक्रिया पार पडली. महाड येथील मुख्याधिकारी धनंजय कोळेकर यांच्या उपस्थितीत ही प्रक्रिया राबवण्यात आली. नवनिर्वाचित नगराध्यक्षा तथा पीठासीन अधिकारी प्रीतम पाटील यांनी सभेचे कामकाज पाहिले. उपनगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे चौथ्यांदा विजयी झालेले नगरसेवक निवृत्ती पाटील यांचा एकमेव वैध अर्ज प्राप्त झाल्याने त्यांची बिनविरोध उपनगराध्यक्षपदी निवड झाल्याची घोषणा करण्यात आली. तसेच स्वीकृत नगरसेवक पदासाठी अजय क्षीरसागर आणि मितेश शहा यांच्या नावांची अधिकृत घोषणा करण्यात आली. या प्रसंगी युती व आघाडीतील नवनिर्वाचित नगरसेवकांसह राजकीय व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी उपनगराध्यक्ष निवृत्ती पाटील तसेच स्वीकृत नगरसेवक अजय क्षीरसागर व मितेश शहा यांचे अभिनंदन करून पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या.
आज आमचे खासदार सुनील तटकरे साहेब, तसेच माननीय अनिकेत भाई, आदित्यताई, तसेच आमचे आमदार साहेब रवीश पाटील साहेब, तसेच खासदार धैर्यशीलदादा पाटील यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज मी उपनगराध्यक्ष पदावर विराजमान झालो आहे. आणि त्याच्या सर्व सगळ्यांचा पदाधिकारी म्हणजे आपले महायुतीचे सर्व सहकारी यांच्या सहकार्याने आज मला इथे जो मान मिळाला आहे उपनगराध्यक्ष पदाचा, त्याच्यामुळे मी सर्वांचा आभार मानतो. तसेच माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नगरसेवक यांचंसुद्धा मी आभार मानतो. माझे सहकारी राष्ट्रवादी पक्षाचे जे सहकारी आहेत त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानतो. तसेच आमचे मला ज्याही पूर्णपणे सपोर्ट केले आहे आमचे नगराध्यक्ष मॅडम, तसेच गटनेते आणि आमचे ललित शेठ यांचा मी सुद्धा मनापासून आभार मानतो. जनतेबद्दल सांगायचं बोललं तर त्यांच्याच प्रेमापोटी आज मला हा पद मिळालेला आहे. मागच्या 10 वर्षात सुद्धा मला मिळत होता, पण आमचे ज्या ज्येष्ठ नगरसेवक वसुधा काकी होत्या त्यांना जो मान मिळावा म्हणून त्या आत्तासुद्धा त्या माझ्यासोबत आहेत आणि त्याही सांगितलं की आता हा उपनगराचा जो भार आहे तो निवृत्तीला मिळावा आणि सर्वांच्या सहमतीने म्हणजे माझे जे मतदार आहेत त्यांच्या प्रेमापोटी आणि त्यांच्या सर्वांच्या इच्छेनुसार जो मला आज पद मिळालेला आहे.
आपण पाहत आहात Shivtej Samachar news channel.